जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर APMC कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजीचे. आज आवक 9486 पिशवी कांदा आवक झाली होती. पैकी गोळे कांदे 77 पिशवी ही 320 ते 351 रुपयाने 77 पिशवी विकली गेली. तर सुपर गोळे कांदे 280 ते 310 रुपये म्हणजे 28 ते 31 रुपये या भावाने सुपर गोळे कांदे विकले गेले. तर सुपर मीडियम कांदे 230 ते 270 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. गोलटी गोलटा कांदे 60 ते 180 रुपये या भावाने गोलटी व गोलटा कांदा विकला गेला. बदले चिंगळी जोड कांदे 30 ते 120 रुपये असा बाजारभाव आज मंचर APMCमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. मंचरमध्ये आठवड्यातून 3 दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.